साईटवर पूर्ण वेळ कामासाठी लागणारे इंजिनियर आणि सुपरवायझर कामगार हवे आहेत सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत साईट इंजिनियर दोन साईट सुपरवायझर दोन बिलिंग इंजिनियर एक द्वारकामाई असोसिएट द्वारकामयी ग्रुप धुळे मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव दोनशे अठ्ठावीस पंच्याण्णव तीनशे अठ्ठ्याहत्तर त्र्याहत्तर चार शून्य शून्य एकोणपन्नास शून्य शून्य नऊ आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी मंत्री दादा भुसेंच्या वाढदिवसानिमित्त सतीश वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्या जन्मदिवसानिमित्त अन्नदान करण्यात आले आहे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या संकल्पनेतून मातोश्री वृद्धाश्रम व संस्कार मतिमंद मुलींची शाळा या ठिकाणी अन्नदान वाटप करीत वाढदिवस साजरा केला आहे सामाजिक बांधिलकीतून राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचं मंत्री भुसे यांच्या जन्मदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांसह सा विविध उपक्रम राबविले जात आहेत त्याच माध्यमातून धुळ्यातील सेनेच्या सतीश महाले यांच्या संकल्पनेतून जन्मदिवसाचा कुठलाही अनाठाही खर्च न करता सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा केला तसेच त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना देखील केली आहे याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश महाले केतन जाधव पंकज चौधरी देवा सोनवणे दिलीप मोरे बंटी वाघ संदीप मोरे धीरज मोकळे नितीन माळी विश्वजित चौगुले आशिष चौधरी अविनाश बोरसे पवन जाधव यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते मराठी सोपान देसले धुळे आमचे पितृतुल्य मार्गदर्शक आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजामध्ये आपल्याच मुलाबाळांपासून वंचित राहिलेल्या या ज्येष्ठ अशा आमच्या मातृतुल्य व पितृतुल्य ज्येष्ठांच्या वृद्धाश्रमामध्ये या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता कुठल्याही वरिष्ठ नेत्यांच्या किंवा कुठल्या जयंतीच्या निमित्ताने पुण्यतिथीच्या निमित्ताने मातोश्री वृद्धाशी या ठिकाणी भोजनाचा व फळवाटपचा कार्यक्रम आम्ही वेळोवेळी घेत असतो कारण स्वतःच्याच आपतिष्टांपासून दुर्लक्षित झालेले हे जे आपले पितृजुल्ले आणि मातृतुल्ले ज्येष्ठ आहेत यांच्याबरोबर थोडा वेळ काशणा या कार्यक्रमाच्या निमित्ताने घालवल्यानंतर एक आत्मिक समाधान त्या ठिकाणी लाभतं आज दादासाहेब भुसे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या मातोश्री वृद्धाश्रमातील सर्व ज्येष्ठ मातो किल्ल्यांच्या भोजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना कळकळीची एवढीच विनंती केली की आदरणीय दादासाहेब भुसे यांना आपले कोटीने शुभाशीर्वाद लावून आजपर्यंत अविरतपणे चालवलेली त्यांनी जी जनसेवा आहे ती यापुढे सुद्धा समृद्धी भरभराटी व निरोगी आयुष्या लागून दादा दादासाहेबांच्या हातून जनसेवा ही अविरत धडत राहावी म्हणून या सर्व ज्येष्ठांचे शुभाशीर्वाद आजचे आपले वाढदिवसाच्या निमित्ताने दादासाहेब भुसे व आमचे बंधुतुल्य सहकारी ज्यांचाही आज योगायोगाने दादासाहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी वाढदिवस आहे असे आमचे बंधू आदरणीय देवाभाऊ सोनोने यांचासुद्धा वाढदिवस आहे म्हणून आज, आज सर्व ज्येष्ठांना गोड घाससुद्धा देवाभोच्या दात्याने या ठिकाणी वाढण्यात आलेला आहे सर्व ज्येष्ठांच्या वतीने व सर्व धुळे जिल्हा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आमचे मार्गदर्शक आदरणीय पितृदूल्यसाहेब भुसे यांना सुखसमृद्धी भरभराटी व निरोगी आयुष्य लाभून यापुढेही अविरताशी जनसेवा त्यांच्या हातून घडव महाराष्ट्र राज्याच्या जनतेची सेवा घडो हीच जा आई जगदंबीच्या प्रार्थना करतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका